नमस्कार, MAVAL 24 TAASमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मराठा आरक्षण मागणीसाठी मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील हे मावळमध्ये सायंकाळी 4 वाजेपर्यंत पोहोचणार आहेत. त्या अगोदर मराठा आंदोलक या ठिकाणी मुंबईकडे निघालेले आहेत. आज मावळ तालुक्यामध्ये वाकसई श्री संत तुकाराम महाराज पादुका मंदिर या मंदिरामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये शेकडो एकर जागा आहे, त्या ठिकाणी मुक्काम होणार आहे आणि या ठिकाणी सर्व मराठा बांधव उपस्थित झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात असलेले हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं मराठा आंदोलक जे आहेत या आंदोलकांसाठी पिण्याच्या पाण्याच्या बॉटल, फळे आणि 3000 नागरिकांसाठी व्हेज पुलावचे पाकिट या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. तर आपण प्रत्यक्षात जाणून घेऊ की आपली ही जबाबदारी आहे की मावळ तालुक्यामध्ये मराठा आंदोलक येत आहेत. काही सकल मराठा मावळ समाजाच्या वतीनं 10 भाकरी आणि शेंगदाणा चटणी जमेल त्यांनी आणून द्यायचं आणि ते सर्व आंदोलकांना आपल्या मावळ तालुक्यामध्ये कुणीही उपाशी राहिलं नाही पाहिजे आणि आंदोलकांची गैरसोय झाली नाही पाहिजे. याच धर्तीवर वडगाव नगरपंचायत हद्दीतील युवा उद्योजक हॉटेल शिवराजचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं पिण्याचं पाणी, फळे आणि 3000 लोकांना व्हेज पुलावची पाकिटं या ठिकाणी तयार झालेली आहेत. ज्यांच्या गाडीवर झेंडा आहे, मराठा आरक्षणाचे फ्लेक्स आहेत, अशा सर्व गाड्यांना या ठिकाणी त्यांच्या वॉचमॅनच्या वतीनं थांबवण्यात येत आहे आणि त्यांना या ठिकाणी सेवा दिली जात आहे. तर बरेचसे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर प्रत्यक्षात जे आंदोलक आहेत, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं आलात आणि तुमचा प्रवास कसा होता आणि आज मावळ तालुक्यात आलात, हॉटेल शिवराजच्या वतीनं काय तुम्हाला एक सेवा करण्यात आली?
आम्ही बीड जिल्ह्यातून, केज तालुका आहे बीड जिल्ह्यात, तिथून आलोत. मसाजोग आमचं गाव आहे. आम्ही इथं मावळमध्ये आल्यानंतर आम्हाला शिवराज हॉटेल हे प्रत्येक वेळेस सामाजिक कार्यात मदत करतात अशी माहिती मिळाली, म्हणून आम्ही इथं आलोत. तर शिवराज हॉटेलचे जे मालक आहेत वायकर बंधू, त्यांना आमची उत्तम प्रकारे नाश्ता जेवणाची सोय केली आणि त्यांचे आम्ही सगळे आभारी आहोत.
बरं, तुमचा प्रवास कसा आहे? कारण आंतरवली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना इथून तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत निघालात, तर कसा अनुभव आहे की समाजाचा जो वाढता प्रतिसाद आहे की 17-17 किलोमीटरच्या रांगा आहेत आणि तुमची व्यवस्था कशी वगैरे होती?
इतकी जरी सगळी गर्दी असली तरी प्रत्येक ठिकाणी छान प्रकारे व्यवस्था आमची चालू आहे सगळ्या आंदोलनाची.
तर या ठिकाणी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि ते मुंबईकडे निघालेले आहेत. काय सांगाल, इथं आल्यास कसं वाटलं मावळामध्ये व्यवस्थेच्या बाबतीत? काय नाव तुमचं?
व्यवस्था म्हणजे भरपूर व्यवस्था झाली का अशी आतापर्यंत कोणतीच अडचण नाही. वाटेमध्ये बॅल नाही, हिथं बॅल नाही, एकदम प्रसिद्ध आहे. जवळपासचं काहीच काढायची जेवणाची काहीच बाहेर काढायची गरज लागणार नाही. सोपं सगळं सोखीने बाहेरल्याच सगळं जेवणाचे झाले, नाश्ता पाणी ते सर्व एकदम आनंद झाला. लाख मराठा.
तर मराठा आरक्षणाचा फ्लेक्स असणं किंवा झेंडा असणं अशा या सर्व आंदोलकांना मावळ तालुक्यामध्ये ठिकठिकाणी त्यांच्या नाश्त्याची जेवणाची सोय करण्यात येत आहे. मावळ तालुक्याचे जे युवा उद्योजक आहेत, हॉटेल शिवराजचे मालक, हॉटेल शिवराज हे कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी शिवराज थाळी ही मोफत सर्व नागरिकांना उपलब्ध करून दिली होती. ज्या वेळेस जग बंद पडलं होतं त्यावेळेस लोकांना खाण्यासाठी काही नव्हतं, त्यावेळेस शिवराजनी एक सामाजिक बांधिलकी जपत शिवराज हॉटेलचे मालक अतुल खंडूजी वायकर यांच्या वतीनं मोफत शिवराज थाळी दिली होती आणि अशा पद्धतीनं समाजातल्या गोरगरीब घटकांना मदतीचा हात कायम देतात. पण एक सामाजिक बांधिलकी म्हणून आज त्यांनी या ठिकाणी पिण्याचे पाणी, फळे आणि 3000 लोकांसाठी व्हेज पुलावचे पाकिट बनवलेले आहेत. तर काय सांगाल अतुलजी?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आम्ही आमच्या हॉटेल शिवराज परिवाराच्या वतीने मराठी क्रांतीच्या योद्ध्यांसाठी जे आज जवळपास 150 किलोमीटर पायी दिंडी जरांगे पाटील यांच्या समेत मुंबई येथे आझाद मैदान येथे जात आहे, त्यांच्यासाठी आपण 5000 पाण्याच्या बॉटल तसेच फळं, व्हेज पुलाव असेल, पार्लेजी बिस्किट असेल, यांची आपण काय नाही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांच्यासाठी केलेलं आहे. तसेच आमच्या मावळ तालुका मराठी संघाच्या वतीने तरी 200-250 एकरमध्ये संध्याकाळी सभा वाकसई येथे सभा होणार आहे. तसेच जेणेकरून आपले मावळ तालुक्यातील सर्व मान मुलं असतील, लहान मोठे सर्व सभेच्या ठिकाणी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पोहोचावे.
तर वाकसाई संत तुकाराम महाराज पादुका मंदिराच्या परिसरात शेकडो एकर जागेमध्ये मुक्कामाची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी सर्व सकल मराठा समाजाने उपस्थित राहो आणि आपल्या मावळमधनं जे मराठा आंदोलक जात आहेत जमेल त्या पद्धतीनं या आंदोलकांसाठी पिण्याचं पाणी आहे, नाश्ता आहे, जेवण आहे. स्वयंस्फूर्तीनं मावळकर त्यांचं स्वागत करतायत आणि त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था करतात. वडगाव नगरपंचायत हद्दीतील हॉटेल शिवराजच्या वतीनं या ठिकाणी या आंदोलकांसाठी नाश्त्याची आणि त्यांना पुलाव, पिण्याचं पाणी, बिस्किट अशी व्यवस्था केलेली आहे. तर आपल्या सकल मराठा बांधवांनी रस्त्यावर येऊन जमेल ती सेवा आपल्या ह्या मराठा आरक्षण मागणीसाठी मुंबईकडे निघालेल्या आंदोलकांची व्यवस्था करावी असं आवाहन करण्यात येते. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
मुंबई पुणे महामार्गावर सर्वत्र मराठा आरक्षण योद्धे आंदोलक वातावरण भगवं झालेलं आहे आणि प्रत्येकजण या ठिकाणी येऊन यांच्या सेवेसाठी सज्ज आहेत.